अश्विनच्या शतकाने केले पाच रेकॉर्ड, जगातला पहिलाच असा अष्टपैलू ठरला रविचंद्रन अश्विन. मित्रांनो, भारताचा स्टार क्रिकेटर रविचंद्रन अश्विनने बांगलादेश विरुद्ध सेंचुरी झळकावून रेकॉर्ड बुकमध्ये आपल्या नावाचा समावेश केला आहे. चेन्नई येथे सुरू असलेल्या टेस्ट मॅचमध्ये भारताचे सहा खेळाडू एकशे चव्वेचाळीस रन्सवर आऊट झाले होते. टेस्टच्या पहिल्या दिवशी टीम इंडिया संकटात असताना अश्विनने अतिशय महत्त्वाची खेळी केली. दबावाला बळी न पडता ऑलराऊंडर अश्विनने आक्रमक खेळ करत एकशे आठ बॉलमध्ये सेंचुरी झळकावली. त्याने रवींद्र जडेजासोबत एकशे नव्याण्णव धावांची पार्टनरशिप केली. जडेजाने देखील अश्विनला साथ देत शहाऐंशी रन्स केले. रविचंद्रन अश्विनने बांगलादेशविरुद्ध एकशे तेहतीस बॉलचा सामना करत एकशे तेरा रन्स केले. अश्विनने टेस्ट कारकिर्दीतील ही सहावी सेंचुरी आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये सहा सेंचुरी करणारा आणि पाचशेहून अधिक विकेट्स घेणारा तो जगातील पहिला ऑलराऊंडर ठरला आहे. अश्विनने दुसरा पराक्रम. अश्विनने आठव्या क्रमांकावर बॅटिंग करताना चौथी सेंचुरी झळकावली आहे. त्याने आठव्या क्रमांकावर सर्वाधिक सेंचुरी ठोकण्याच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. न्यूझीलंडचा माजी ऑलराऊंडर डॅनियल व्हिटोरीच्या नावावर हा विक्रम आहे. व्हिटोरीने देखील आठव्या क्रमांकावर बॅटिंग करून चार सेंचुरी झळकावल्या होत्या. तर तिसरा विक्रम असा आहे, बांगलादेश विरुद्ध मॅचमध्ये अश्विनने रवींद्र जडेजासोबत एकशे नव्याण्णव रनची पार्टनरशिप केली. चेन्नईच्या मैदानावर सातव्या विकेटसाठी झालेली ही सर्वात मोठी पार्टनरशिप आहे. तर चौथा विक्रम, अश्विन आपली एकशे एक एक कस एक कसोटी टेस्ट मॅच खेळत होता. त्याने आपल्या टेस्ट करिअरमध्ये आतापर्यंत वीस वेळा पन्नास रनचा टप्पा पार केला आहे. अश्विन हा वीस वेळा पन्नास रनचा टप्पा ओलांडणारा आणि एका इनिंगमध्ये तीसपेक्षा जास्त वेळा फाईव्ह विकेट हॉल घेणारा जगातील पहिला क्रिकेटपटू ठरला आहे. तर पाचवा विक्रम असा आहे, अश्विनची ही टेस्ट करिअरमधील सहावी सेंचुरी आहे. यासह त्याने माजी कॅप्टन मनसूर अली खान पतौडी आणि एम एस धोनी यांची बरोबरी केली आहे. टायगर पतौडी आणि एम एस धोनी यांनीही टेस्ट क्रिकेटमध्ये प्रत्येकी सहा सेंचुरी झळकावल्या आहेत. चेन्नई येथे सुरू असलेल्या टेस्ट मॅचमध्ये भारताने पहिल्या इनिंगमध्ये दहा विकेटच्या बदल्यात तीनशे शहात्तर रन्स केल्या होत्या. तर अश्विनची हे पाच विक्रम अश्विनच्या नावावर झालेले आहेत.